नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाठीमागच्या एपिसोडमध्ये आपण समाजातली नवीन कीड, नवीन जो प्रकार आहे शुगर डॅडी, ह्याविषयी जाणून घेतलं थोडं. का बा मला बी कधी कधी तुम्हाला सांगतो, आपल्याला सुद्धा लई शॉक बसल्यासारखं होता. कारण आमचं पहिला काळ लई वेगळा होता. तुम्हाला सांगतो, आम्ही ही स्थित्यंतर कसं घडत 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 आलं आहे आज बघतो. पण ही आत्ताच एवढं आहे तर कधी कधी असं विचार करतो की बाबा अजून एक 20 एक वर्षांनी काय होईल बुवा नेमकं, म्हणजे किती अजून नीच थराला जाईल माणूस, काय होईल म्हणजे कल्पनाच करू शकत नाही. आज काहीतरी व्हायला लागलं असा विषय. कायसाठी चंगळवाद, पैसा, व्यसनं, ही ह्याच्यासाठी माणसाला आयुष्य नको आहे. आता ही नवीन पिढी आहे ना, 10च वर्ष जगायचं पण डॉन बनून जगायचं. डॉन कुत्र्याच्या मौतीने मारत्यात, तोडत्यात कुऱ्हाडीने, पण मी डॉनच. ती कुत्रंसुद्धा ना तुम्हाला सांगतो, त्याचा अपमान होईल त्याचा. इतक्या थर्ड क्लास लेवल लोकांची मानसिकता झाली. त्यातलाच एक प्रकार आहे हा शुगर मॉम, खतरनाक कार्यक्रम आहे. आता हे जे प्रमाण आहे ना, हे पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ध्यानात ठेवा पहिली गोष्ट. पण ह्या महिलासुद्धा अवेलेबल आहेत. त्यांचं वय 45-47पासून ते 60-65पर्यंत जास्त आहे आणि हे सुद्धा प्रमाण आहे. भारतातल्या बऱ्याच जी राज्य आहेत त्यातल्या हायफाय सोसायट्यात, हायफाय ठिकाणी हे प्रकार, त्या गाड्यासुद्धा महिला चालवतात. त्या ह्या म्हाताऱ्या माया ह्या कोण आहेत तुम्हाला सांगतो, नवरा नसतो, काही सोडून दिलेले असतात, काही विधवा असतात, काहींचं काही मानसिक आजार असतो काहींना मेंटल, त्याच्यामुळं पण ह्यांच्याकडे एक चीज असती, लाखोत नाही ह्यांच्यात कोट्यानी पैसा असतो आणि ते एकटे असतात. त्यांना मानसिक गरज असते की ह्या पैशाचं आपल्या मृत्यूनंतर काय उपयोग नाही, हा पैसा आपण जिवंत आहे तोपर्यंतच वापरायचा. बऱ्याच वेळा नातेवाईकांच्यापासून, समाजापासून पण हे अलिप्त असतात लोक आणि ही प्रकरणं आहेत. मग ह्या <coughs> महिला त्या विशिष्ट साईट आहेत, विशिष्ट दलाल आहेत, ह्यांच्यामार्फत त्यांची जी गरज आहे त्या गरजेसाठी ह्या कार घेणार. कार बीर किरकोळ त्यांना 10, 15, 20 लाखाची कार घेणार, 50 लाखाची घेऊ शकतात. कारवर ड्रायव्हर पाहिजे ह्या हिशोबाने ते मुलगा सिलेक्ट करतात. आणि मुलगा हा शक्यतो 20-21 वर्षाच्या आतला असतो, हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. 16 वर्षापासून 20 वर्षापर्यंत. बाई असते 50, 60, 70ची बी, लय अवघड आहे. त्याची शारीरिक गरज म्हणजे त्याच्या नातवाच्यापेक्षा बी पंतासारखी बा, म्हणजे हे ह्या कलियुगात चालू आहे आता, ध्यानात ठेवा. आणि तो मुलगा 20 वर्षाचा, <coughs> आता तिथं OTTवालंच असतं. आता इथं परिस्थिती अशी बघा, त्याला पूर्ण नग्न बेडमध्ये घ्यायचा रात्रातभर. बरं, त्याला काय त्याची इच्छा काय, हे काय करू का, कुठं हात लावू, अजिबात तो त्याला परवानगी नाही. तू फक्त गबस, मी बरोबर करते. ही बाया काय असेल ती पार ते चिटून चिटून बेकार करते त्या पोराचा कार्यक्रम. बरं, दुसरी गोष्ट ह्या विषय शरीर संबंधाची अशी आहे, पुरुष का असाना किंवा महिला असून द्या, स्त्री असून द्या, साला ज्याला जे जे आवडतं तिथंच संबंध करायला बरं वाटतं. हे तर साधं लॉजिक आहे ना. पण काय काय दिसायला इतकं बेसूर, बेढप, बेकार, खतरनाक की ती त्याचं बुवा ती बाहेर निघाला उंदीर, ती पटकन बिळात जाऊन बसतोय अक्षरशः. आईला काय बेसूर, लय भयानक. आणि त्याने काय म्हणत, हे असं कर, तसं कर, ही स्टेप कर, ती स्टेप कर. का फक्त पैसा. आणि पैसा लाख लाख रुपये म्हणलं तरी महिन्याला देणार, सगळा खर्च भागवणार, किती फिरा, काही खास काय तुम्हाला रोज सोय होती. पण जसा अंधार पडन शेती तर आमुषाच होती बुवा रोज. ह्या गोष्टीचा परिणाम ह्यो पैशासाठी समजा त्याला वाटन 5 महिने आपण जर केलं तर 5 महिन्यात 5 लाख छापन. हां, 5 लाख मिळते बी त्याला, आता काही कमावतेत बी, मिळतेत बी. तुम्हाला सांगतो, बिहार, राजस्थान, उत्तर प्रदेश, झारखंड इकडून जी मुलं काही ठेला लावतात, काही MIDCत काम करतात, काही नारळ विकणार, काही ही अशा स्वरूपाचे धंदे करतात, व्यवसाय करायला ही ज्या सिट्यांनी पांगलेत ना, ह्यातली बरीचशी 20-21 वर्षाची मुलं हे कार्यक्रम करतात इथं. आपल्याकडचं महाराष्ट्रीयन एवढाच करास म्हणल्यावर जाळ झाला म्हणे तुझा, आपल्याला जमत नाही म्हणेन तू. ते तिकडं कार्यक्रम करून सोडून द्यायला बसले. आणि त्याच्यातच असतं तुम्ही राहू, त्याच्यात काय कुठला करार नाही, काय नाही, काय नाही, काय असले आट नाही, महिनाभर राहायचं, सगळी सेवा. बरं, तेच नुसती तीच संध्याकाळचीच संबंधाची सेवा करायची अशातला भाग नसतो. दे डोकं दाबून, दे अंग सोडून, दे पाठ घासून, बाहेरची कामं फार हे आण विकत, ते आण, लिस्ट काढून देणार, मॉलमधून सामान घेऊन ये, सगळं किरकोळ कारकोळ कामं. कधी कधी तर फार अगदी घरातलं पान स्वच्छता, फरशा स्वच्छता करायला लावायच्या, संडास बाथरूम स्वच्छ करायला लावतो, ही सुद्धा कामं करायला लावतात. म्हणजे तो गुलाम आहे का ती एक यंत्र आहे, रोबो आहे, अशा पद्धतीने वापर त्या मुलाचा केला जातो. आणि याचा तोटा तुम्हाला सांगतो काय होतं, त्या माणूस, तो मुलगा जर 4-5 महिने त्या ठिकाणी त्या त्या स्थितीत राहिला त्या महिलेबरोबर, तर काहींचं अक्षरशः तुम्हाला सांगतो स्त्री हे विषय वारसा म्हणजे विश्वास उडून जातो आणि त्याचं आकर्षण पण निघून जातो. हा, आपल्याला आयुष्यात लग्नच नाही करायचं, म्हणजे ती इतका त्याच्या मनात ती किळस तयार होते, हे मेंटली कारण होतं तयार, तुम्हाला सांगतो. नंतर त्याच्या पुढे एखादी नटी जरी आणली रामकृष्ण हरी माऊली म्हणणार, तो पळून जाणार तिथून. इतका मेंटली परिणाम होतो ह्या डांगऱ्या डोंगऱ्या बायांच्या पुढं. फार अशा खपऱ्या झालेल्या, डोळ्याच्या खपऱ्या झालेल्या फार ही. आणि तुम्ही पोरांमध्ये तुम्हाला माहिती आहे, ही पाश्चात्याचंच अनुकरण झालं बरं का. ही बी पद्धत चुकीचीच आहे. पोरांच्या आयुष्याची वाट लागली जाते फार. ती आता पार अशा थोड्या वेळाने मरण भाऊ ही आता आंघोळ घालून लुगडं नवीन लुगडं नेसून कुक्कू लावून जाऊन द्या नदीला. असल्या स्वरूपाची बायसुद्धा दोन दोन तीन तीन ह्याच्यावर असलं त्या चित्रफितीत बघायला मिळतं असंही. ह्याच्यामुळं ही जी शुगर मॉमी हा जो प्रकार फार भयानक आहे आणि सिटीमध्ये हा प्रकार आता चालू झाला आहे कोट्याधीशांच्या घरी, कारण ग्रामीण भागात काय कोट्याधीश नसतो. हा ती तिकडंच असतो आणि त्याचा ती काय शेजारी मरून पडलं तरी कोण कोणाकडे जात नाही. तिथं सिटीत कार्यक्रम लय वेगळा, तिथं दयामाया तसलं काय नसतं बघा. तिथं आहे ना ती पलीकडच्या घरात आरड चाला ना, आमकं तमकं मेलं, ही फ्लॅटमध्ये इकडं पोहे बिगे खाणार, एन्जॉय बिन्जॉय करणार, कामाला निघून जाणार. हां, ती तुमचं बघ, तुम्ही बघा. तिथं संवेदना हा विषय सिटीत बऱ्यापैकी संपलेलाच आहे. त्यांचं ती संस्कृती वेगळी आहे. असं जिकडं बघा तिकडं असं सिमेंटचं जंगल लय अवघड आहे तिकडं. ते आपलं ग्रामीण भागात कसं आहे, आपण कसं आहे बघा, शुद्ध हवा आहे, नदी बिदी ओके. त्याच्यामुळं तरुणांनी ह्या गोष्टीकडं तुम्हाला जरी ऑफर आली अजिबात स्वीकारायची नाही. संध्याकाळी 8-9 वाजता नेर मोबाईल घेऊन बसल्या येतात बघा कॉल मी, आणि पार एखादी बाया तुम्हाला सांगतो काय त्याला किड्यावालेली असती, ही उघडं करणार, ती उघडं करणार, उलटी पालटी होणार, कुठं आमं दाखवणार, काही करणार. ह्यांच्या नादाला अजिबात लागूच नका. ह्या बाया तुमचं आयुष्याचं वाटोळं करणार आहे. तर म्हणूनच आईबापाला बघून का आईबापाला सगळ्यांना चोरून गोधड्याच्या आत काय काय तर बघत आहेत मोबाईल. पण ही तुम्हाला टाकलेलं दान आहे ध्यानात ठेवा आणि ह्या दानात फसायचं नाही, स्वतःची शिकार होऊन द्यायची नाही. तुम्हाला तुमचं शरीर सुख मिळेल, सगळं लग्नानंतर सगळे मिळणारच आहे महाराज, त्याच्यात काही विषय नाही. आणि ते अशी तुम्ही अनुभवलं ना मग मग मला फोन करू सांगता ना, आयला इथं लय किरकोळ आणि गाणेरडी गोष्ट आहे राव, ह्याच्यासाठी माझं आयुष्य काय मी बरबाद करू. तेच करायचं आपल्याला. फक्त काय करायचं, आईबापांना चुकीच सांगत नाहीत, शिक्षण घ्या, स्वतःच्या पाया उभं राहा, स्वतःला सिद्ध करा. तुमच्या फाटावर मिशी आहे ना, ह्या मिशीचा मान राखा. हा, नुसते अशा टाळ्या नका मारून 10 रुपये मागायची पाळी येऊन देऊ नका. तुमचा कार्यक्रम चिटला ना, तुम्ही चिटला गेला की तुमचा कार्यक्रम संपला म्हणायचा. नागोबा कायमस्वरूपी कोमात, हा हा फक्त टोपली राहणार तुमच्याकडं, काय उपयोग नाही. त्याच्यामुळं नागोबाला जीवन ठेवा आणि सुख समाधानाने हे जीवन जगा. आणि एक दिवस तोंड असून जा आमच्यासारखं, त्याच्यात काय वाद नाही. पण ह्या म्हाताऱ्या कोताऱ्यापासून, आणटीपासून, ह्याच्यापासून स्वतःच्या जीवाला जपा, असं माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हा, तुमचे आईवडील सांगणार नाही, कुणी सांगणार नाही, पण मी तुम्हाला सांगतो, मामा आहे, मामाचा अधिकार सांगायचा की तुम्हाला कितीतरी फासं टाकले जाते ना. ह्या फाश्यावर एक व्हिडिओ बनवतो तुम्ही, लय प्रकार अजून फासं आहेत, अजून फासं की कसं टाकलं जातात, आणि ती तुम्हाला पटल्याशिवाय राहणार नाही आणि ह्याच्यातून तुम्ही बाहेर निघल्याशिवाय राहणार नाहीत. काही गुंतले असताना आज संध्याकाळी सोडून द्या. हा, आपल्याला नको म्हणायचं काय ते तसलं. कसं वाटलं बाग? रामकृष्ण हरी.